सध्या कडाक्याची थंडी असल्यामुळे पालेभाज्या खूपच स्वस्त आहेत. तर आज आपण पाहणार आहोत आंबट चुका आणि शेपूची आंबट गोड hativ bhaji गावरान पद्धतीने म्हणजेच पारंपरिक पद्धतीने. ह्यालाच गरगट्टा भाजी किंवा पातळ भाजी असेही म्हणता येईल. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. hativ bhaji बनवण्यासाठी इथे मी घेतला आहे आंबट चुका, निसून घेतला आहे आणि शेपूही निसून घेतली आहे. एका चाळणीमध्ये ह्या भाज्या टाकून मी पहिले 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेणार आहे पाण्याने, जेणेकरून ह्याला लागलेली धूळ माती ही सर्व निघून जाईल. पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर आता आपण ह्या भाज्या ज्या आहे त्या कापून घेऊया. तर आपल्याला जास्त बारीक कापायच्या नाही, अगदी जसे मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपण सुरीने हे कट करून घेऊयात.
इथे आंबट चुका आणि शेपू मी अशा प्रकारे कट करून घेतली आहे. 5 मिनिट आधी कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी मी ठेवले होते. आता ह्या ज्या भाज्या आहे ते पाण्याला उकळी आल्यानंतर आपण ह्यामध्ये टाकून घेऊयात. 5 मिनिटं आपण ह्या भाज्या शिजवून घेणार आहोत. गॅस आपल्याला ठेवायचा आहे मध्यम आचेवर. मध्यम आचेवर 5 मिनिट उकळल्यानंतर पहा तर भाजी छान प्रकारे शिजली आहे. गॅस बंद करूया. हे थंड होतंय तोपर्यंत ह्यासाठी लागणारे वाटण बनवूया. 2 चमचे जिरे घेतले आहे, 8-10 लसूण पाकळ्या आणि 4-5 मिरच्या घेऊन आपण हे मिक्सरच्या भांड्यामधून वाटून घेऊयात. पहा तर अशा प्रकारे पेस्ट तयार झाली आहे. तर आपण हे वाटण भाजीसाठी वापरणार आहोत. हे वाटण मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आंबट चुका आणि शेपू आता थंड झाली आहे. तर आता आपण ही मिक्सरमधून वाटून घेऊया. तर पाणी सर्व निथळून घ्यायचे आणि पाणी न टाकता फक्त भाजी आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायची आहे. आणि हे जे खाली तुम्हाला पाणी दिसत आहे, जे राहिले आहे ते आपण ह्याच भाजीसाठी वापरणार आहोत. भाज्या बारीक करताना ह्यामध्ये पाणी बिलकुल घालायचे नाही. तर पहा इथे अशा प्रकारे पेस्ट तयार झाली आहे. लगेचच आता ह्याची भाजी बनवायला घेऊया. तर पहा इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. ह्यामध्ये घालूया 2 ते 3 मोठे चमचे तेल. तेल नॉर्मली गरम झाले की ह्यामध्ये आपण तयार केलेले वाटण घालूया. हे वाटण तेलामध्ये 2 मिनिट परतून घ्यायचे. आता यामध्ये घालायचे 2 मोठे चमचे बेसन पीठ. अशा प्रकारे ह्यामध्ये बेसन पीठ परतून घेतले की ह्याची टेस्ट ही वेगळीच लागते, त्यामुळे बेसन पीठ आपण तेलामध्येच परतून घेणार आहोत. बेसन पीठ परतून घेताना गॅस हा आपल्याला अगदी मंद आचेवर ठेवायचा आहे, नाहीतर हे लागण्याची शक्यता असते. 2 मिनिट छान परतल्यानंतर बेसन भाजल्याचा सुगंध सुटलाय. ह्या स्टेजला आपण ह्यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. मीठ ह्यामध्ये मिक्स करून घेऊयात. आता ह्यानंतर आपण ह्यामध्ये घालूया बारीक केलेली भाजीची पेस्ट. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे पाणी घालून ह्यामध्ये घालूया आणि परतून घेऊया. इथे मी ज्या पाण्यामध्ये भाज्या शिजवल्या तेच पाणी वापरले आहे, जेणेकरून आपल्याला सर्व पोषण मूल्य व जीवनसत्व मिळतील. छान प्रकारे आता भाजी हलवून घेऊया.
ही भाजी थोडी घट्टसरच असते, त्यामुळे अंदाज घेऊन ह्यामध्ये पाणी घालायचे. आंबट गोड भाजी बघतोय, त्यामुळे मी ह्यामध्ये थोडासा गूळ किसून घातलाय. तुम्हाला जर गोड हवे नसेल तर तुम्ही गूळ स्किप करू शकता. परत एकदा हलवून घेऊया आणि एक उकळी आल्यानंतर 5 मिनिटं आपण हे मंद आचेवर शिजवून घेणार आहोत. छान प्रकारे आता भाजी शिजली आहे. ह्या स्टेजला आपण गॅस बंद करूया. तर फ्रेंड्स, इथे आपली आंबट चुका आणि शेपूची गरगट्टा म्हणजेच hativ bhaji तयार आहे. ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर सर्व करू शकता. तर फ्रेंड्स, तुम्हाला कशी वाटली माझ्या पद्धतीने आंबट चुका शेपूची हाटीव म्हणजेच गरगट्टा भाजी, हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.